श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे अठ्ठ्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध चतुर्दशी, बुधवार, दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सहा सात एकोणीसशे एक्क्याण्णव, अनुक्रम क्रमांक एकशे एक. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृत कणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, अग्निहोत्राचा उपयोग काय? ते कोणीही केले तरी चालते का? महाराजांनी खुलासा केला की अग्निहोत्राबद्दल पुराणात माहिती दिलेली आहे. अग्निहोत्राचा उपयोग प्रदूषण कमी करण्यासाठी होतो. अग्निहोत्राने ईश्वर प्राप्ती होत नाही. अग्निहोत्राचे काही नियम व अटी आहेत, त्याचे आवश्यक ते पालन केले पाहिजे, नाहीतर त्याचे विपरीत परिणाम होतात. अग्निहोत्रामध्ये दूध व तूप याच्या आहुती दिल्या जातात. बाहेरगावच्या एका संताने अग्निहोत्राबद्दल वर्तमानपत्रातून व पुस्तकातून माहिती प्रसिद्ध केली. ती वाचून बाहेरगावच्या एका ब्राह्मणेतर सरकारी अधिकाऱ्याने कोणाचेही मार्गदर्शन न घेता अग्निहोत्र करण्याचे ठरवले व त्याप्रमाणे सुरुवात केली. एकदा कामानिमित्त ते ह्या भागात आले असता दर्शनाला आल्यावर वरील हकीकत सांगितली. मी विचारले की आता कसे वाटते, तर त्याने उत्तर दिले की घरात आत्ताच अग्निहोत्राची सुरुवात झाली आहे. घरात शांतता व आनंद वाटतो. दोन तीन महिन्यानंतर त्याने पुन्हा ह्या भागाच्या दौऱ्याच्या वेळी दर्शनाला आल्यानंतर मी चौकशी केली की अग्निहोत्राचे परिणाम कसे काय आहेत. त्याने खुलासा केला की त्याच्या पुढे आता दुसरीच एक समस्या निर्माण झालेली आहे. त्यांचा लहान नातू बाहेर खेळता खेळता त्याला एक लोखंडी खिळा सापडला व तो त्याने बेसावतपणे डोळ्यात घातला. त्यामुळे डोळ्यातून रक्त बाहेर वाहू लागले. डॉक्टरांना दाखवले. त्यांनी निदान केले की बुबुळाला जखम झालेली आहे. डोळ्याचे ऑपरेशन करून लोखंडी खिळा काढावा लागेल, परंतु ह्यामुळे मुलाचा डोळा जाणार व मुलगा अंध होणार. त्याने मला विचारले की त्याच्यावर असे संकट का आले? पुस्तकात वाचून आम्ही चांगले कर्म करायला गेलो तर ईश्वरी अवकृपा होते का? मी खुलासा केला की जो विषय तुमचा नाही तो तुम्ही हाताळला म्हणून असे घडले.
तुमचा संसार सुखाने चालला होता, मग तुम्हाला अग्निहोत्र सुरू करण्याची आवश्यकता काय होती? परमपूज्य गजानन महाराजांनी अग्निहोत्राचे महत्त्व सांगितले हे बरोबर आहे, परंतु कोणी करावे, कसे करावे याचे नियम कोणते ह्याचा तुम्ही नीट अभ्यास केलेला नाही. तुम्ही सरकारी नोकरी करता, नोकरी निमित्ताने बाहेरगावी जावे लागते, त्यावेळी अग्निहोत्राचा विधी कोण करतं? तुमची बायको करते ना. ज्यावेळी काही कामानिमित्त बायको बाहेर जाते त्यावेळी कोण करतं? मुलगा अथवा मुलगी. घरात जे कोणी हजर असतील ते करतात, परंतु एकदा जे कार्य सुरू केले त्यात खंड पडू देत नाही, असा त्याने खुलासा केला. अग्निहोत्र सुरू करण्या अगोदर ह्या गोष्टी करण्यासाठी आपण पात्र आहोत का ह्याचा जाणकार लोकांकडे तपास केला का? आपल्या धर्मामध्ये तपस्या व्रत हे सर्वांना करायला सांगितलेले नाही. कोणतीही गोष्ट करण्या अगोदर जाणकारांकडून संपूर्ण माहिती घेऊन जर त्यांनी आज्ञा दिली तरच ते करावे, अन्यथा त्याच्या नादी लागू नये.
ज्यांना पूजा जमणार नाही त्याने वाचन करावे, ज्यांना वाचन जमणार नाही त्याने नामस्मरण करावे.
नामस्मरणाला कोणतेच नियम किंवा बंधन नाही, ते केव्हाही कुठेही करता येते. अशा रीतीने जगात वावरले तर काय बिघडले? परंतु मनुष्य स्वभाव असा आहे की एकदा नियम केला तर तो मोडावा कसा या हट्टी स्वभावामुळेच वर उल्लेख केल्याप्रमाणे फटके बसतात. नामस्मरणाचे उच्चारण हे निर्गुण स्वरूपाचे मानले आहे. काही लोक देवांचे नाव वहीत किंवा कागदावर लिहून काढतात, हे सगुण स्वरूप मानलेले आहे. ज्याला जे जमेल ते त्याने करावे. पुढील प्रश्न आहे, आजकाल कोणतीही धार्मिक गोष्ट न पाळण्याकडे लोकांचा कल आहे, त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी काय करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की लोकांना त्रास का होतो, लोकांची असे वागण्याची वृत्ती का होते याचा कोणी विचार करीत नाही. आजकाल घरोघरी कुलधर्म व कुळाचार कमी पडलेत. शिवाय शहरी वातावरणाचा परिणाम झालेला आहे. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. जितके पावित्र्य सांभाळून देवाचं धर्माचं कराल तेवढी जलद प्रगती होईल, हा नियम आहे. तेवढे पावित्र्य सांभाळले नाही तर केलेल्या कर्माचा तितका उपयोग होत नाही. संपूर्ण पावित्र्य न सांभाळून देवधर्म करणारे लोक लाखो आहेत, म्हणून तर त्यांच्यावर जास्त प्रमाणात संकटे येतात. पावित्र्य सांभाळले तर उत्तमच, नाईलाजास्तव असेल तर काही सांगता येत नाही. ज्यांना अगदी अशक्य आहे त्यांचे आपण समजू शकतो, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी सुशिक्षितपणाने कर्म करायला हरकत नाही. फारच सुधारणे चांगले नाही. काही लोकांची अपेक्षा अशी असते की त्यांनी कधीही देवाची भक्ती केली तरी देवांनी ती मान्यच करावी, परंतु हे कसे शक्य आहे?
आजकाल आधुनिक विचारांच्या नावाखाली कुलधर्म व कुळाचार पाळत नाहीत, हे चांगले नाही. ह्याचे परिणाम वाईटच होणार. ज्यांना काहीच करणे जमत नाही त्यांना दर्शन तर सहज करता येईल. जिथे जिथे आश्रमासारखी पवित्र ठिकाणे आहेत तिथे तिथे अवश्य दर्शन घ्या. आमच्या दर्शनात सर्व आहे हे आम्ही या अगोदर अनेक वेळा आश्वासन दिलेले आहे. ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला गंगा स्नान करा. काश्मीरला फिरायला जाण्यापेक्षा हा पर्याय स्वीकारा. जर वेळ मिळाला तर जगद्गुरू शंकराचार्यांच्या दर्शनाला जा. ते पीठाधीश्वर आहेत, ते ईश्वराचे ठिकाण आहे. त्यांना नमस्कार करावा, त्याने बरीच फलश्रुती होते. ज्या श्रेष्ठ पुरुषांना आपण नमस्कार करतो त्यांचा आपल्यावर फार चांगला संस्कार होतो. जीवनात हे उपयोगी आहे. ज्या नमस्काराने आपल्यावर संस्कार होणार नाही तो केवळ व्यायाम होईल. ज्या नमस्काराने संस्कार होतो ते खरे दर्शन होय. ह्या श्रेष्ठ पुरुषांच्या दर्शनाचा प्रभाव फार मोठा आहे, याची तुम्हाला कल्पना नाही. आपल्यावर जी नेहमी वाईट संकटे येतात ती एकदा तरी थांबवावी लागतात. जगद्गुरूंचे दर्शन हे एक पापक्षालन करणारे मानलेले आहे. गंगा स्नानाने जेवढे पुण्य मिळते तितके ह्या दर्शनाचे महत्त्व आहे. आपला जो धर्म आहे तो फक्त ओवळे सोवळे पाळण्याचा नाही. सोवळे ओवळे म्हणजे धर्म नाही. अशा पवित्र व्यक्ती जिथे आहेत तिथे जाऊन दर्शन घेणे हा खरा धर्म आहे. म्हणून आपल्या धर्मात जगद्गुरूंचे विशेष महत्त्व आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, ह्या खुलास्याचा उत्तरार्ध पुढील भागात. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.